सोडावं सोडा, त्रेपन्न सोडावं, त्रेपन्न सुटण्यासाठी सज्ज. सुटला सुटला गड क्रमांक त्रेपन्न सुटला. सुंदर गाड्या पालताय, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशा गाड्या पालतायत. कोण होणार आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी गट विजेता पात्र पात्र?
त्रेपन्न पळतोय या मैदानातला, दोघात लढत चालू आहे.
इकडं लक्ष आणि सर्जा
कोण बाजी मारतोय? मध्ये पवन पळतोय.
मध्ये पवन पळतोय.
लढत अतिशय सुंदर लढत झाली बघा.
कोणी मारले बाजी? गडे क्रमांक त्रेपन्नचा निकाल. त्रेपन्नचा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी जाता राजा ग्रुप वादुर्ले या गाडीचा एक नंबरला विजय. बैल गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
जाणता राजा गुरु वारदुली पडोलेंचा कडीपत्ता पाहिला, कडीपत्ता सोबत पवन पाहिला, गाडी सेमीसाठी पात्र. आणि ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आले, आपण घेऊन जायचे. सुधाकर पालेकरांचा, वारदोली पनवेलकरांचा वजीर पाहिला, वजीर सोबत पवन पाहिला, सुधाकर.